महामुंबई क्षेत्रामध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण आता मेट्रो, बस, लोकल ट्रेन किंवा मोनोचं वेगवेगळं तिकीट काढण्याचा त्रास संपणार आहे. आता या सगळ्या वाहतूक सेवांचं तिकीट एकाच ठिकाणी काढता येणार आहे. मुंबई वन असं ऑनलाईन तिकीट ॲपचं नाव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज या ॲपचं उद्घाटन होईल. महामुंबई क्षेत्रामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर तसंच नवी मुंबई महापालिकेची बस सेवा आहे आणि मुंबईच्या लोकल सेवेसोबतच मेट्रो आणि Monorail ची सुद्धा सेवा यामध्ये उपलब्ध आहे. सध्या या सगळ्या सेवांसाठी वेगवेगळी तिकीटं काढावी लागतात, मात्र मुंबई वन या ॲपवरती ऑनलाईन पद्धतीनं एकच तिकीट काढणं हे सहज शक्य होणार आहे आणि त्यामुळे त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा आजच पार पडेल. यासाठीची सगळी यंत्रणा गेल्या काही काळापासून काम करत होती आणि यामध्ये मुंबईतील BEST Buses, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या संपूर्ण भागाला जोडणाऱ्या या सगळ्या लोकल्स तसंच मेट्रो आणि मोनो यांची तिकीट एका ॲपवर निघतील.